नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. बाप्पाचे आगमन होऊन आज दोन दिवस झालेले आहेत. दुसरा दिवस आहे आज आणि आज आम्ही नैवेद्यासाठी खीर बनवणार आहे. तर ती खीर कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे एक वाटी खपली गहू घेतलेला आहे, पॉलिश केलेला आहे हे खपली गहू. आता आपण हे थोडंसं पाण्यात टाकून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता हे जाडसर असं भरडलं गेलं आहे. आता हे मिक्सरला बारीक केलेलं हे थोडंसं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा चोथा धुवून स्वच्छ होतो.
घातलीस काय गेलं ते?
आता इथे सपाट वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि इथे कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता आपण बारीक केलेलं गहू आणि तांदूळ यामध्ये शिजायला ठेवायचं आहे. एक दहा बारा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून ते मऊसर असं शिजतं. आता ही आपली खीर मऊ अशी शिजलेली आहे आणि ती एका पातेल्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. अर्धा किलो एवढा गूळ घेतलेला आहे. पातेल्यामध्ये हा गूळ घालून घेणार आहोत आणि आता ही शिजलेली खीर आपण यामध्ये काढणार आहोत. आता इथे गूळ विरघळत आलेला आहे. आता यामध्ये आपण एक पेला, मोठा पेला दूध आहे, हे दूध आपण त्यामध्ये घालणार आहोत. आकरी दुधात, आकरी दूध ते नाही, आकरी दूध आहे हे.
यामध्ये आपण घातलेलं आहे काजू, खोबऱ्याचं बारीक केलेलं कूट आहे, वेलदोडे, जायफळ, खसखस, सुंठ आणि चारोळे हे आपण यामध्ये सर्व घातलेलं आहे. आणि हे आपण एकत्रित मिक्स करणार आहोत.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.
मस्त अशी खीर शिजलेली आहे. तरी यामध्ये आपण दोन चमचे तूप घालणार आहोत, साजूक तूप दोन चमचे. अशा तऱ्हेने ही खीर तयार झालेली आहे नैवेद्यासाठी.
आता इथे नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. चपाती, उडदाचे पापड, वांग्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, भात, खीर आहे खपली गव्हाची खीर, आणखी शेवगाच्या शेंगाची आमटी. अशा पद्धतीने गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी साठी ताट तयार आहे. आणि आता आपण हे गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करणार आहोत.